उन्हाळ्यात तुम्हाला सारखा काखेत घाम येतो का? आणि मग चार चौघात लाजल्यासारखं वाटतं किंवा संपूर्ण दिवस तरी खराब होतो. पण सतत घाम येणं सुद्धा महागात पडू शकतं, कारण यामुळे काखेत फोड येणं किंवा इन्फेक्शन सुद्धा होऊ शकतं. म्हणून या व्हिडिओमधून काखेत घाम येण्यावर काय उपाय करता येतील हे लगेचच जाणून घेऊयात. सो नंबर 1 आहे स्वेट पॅड्स. बाजारात ज्याप्रमाणे सॅनिटरी पॅड्स मिळतात त्याचप्रमाणे तुम्हाला स्वेट पॅड्स सुद्धा मिळतात आणि याची किंमतही जास्त महाग नसते, त्यामुळे तुम्ही याचा वापर नक्कीच करू शकता. जर तुम्हाला खूप जास्त घाम येत असेल तर तुम्ही हे पॅड वापरू शकता. कपड्याच्या आतल्या बाजूला तुम्हाला हे पॅड चिकटवून घ्यायचे, यामुळे घामाचा वास येण्याचा प्रॉब्लेम सुद्धा दूर होतो. दुसरा उपाय आहे नियमित वॅक्सिंग करणं. हो, बऱ्याचदा काय होतं, आपल्या काखेमध्ये जर केस असतील ना तर त्यामुळे आपल्याला खूप जास्त घाम येऊ शकतो, म्हणून तुम्हाला ती जागा क्लीन करणं खूप गरजेचं आहे. नेहमी ती जागा ड्राय राहिली पाहिजे. जर ती जागा जास्त वेट राहत असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्याला अनेक आजार होऊ शकतात, म्हणून उन्हाळ्याच्या दिवसात तरी तिथे वॅक्सिंग करणं खूप गरजेचं आहे. नंबर 3 आहे बेकिंग सोडा. हो, आता तुम्ही म्हणाल बेकिंग सोड्याने नेमकं काय करायचं, तर ज्याप्रमाणे आपण घाम येऊ नये म्हणून पावडर लावतो त्याचप्रमाणे तुम्हाला बेकिंग सोड्याचा उपयोग करायचा आहे. तुम्हाला काखेत जास्त घाम येत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि काही वेळाने हा सोडा झटकून टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला कपडे घालायचे आहेत. यामुळे तुम्हाला घाम येणार नाही आणि त्यामुळे घाम हा कपड्यांमधून बाहेर सुद्धा दिसणार नाही आणि कोणता आजार सुद्धा होणार नाही. नंबर 4 आहे आहार. हो, जसं की आम्ही नेहमी सांगतो, आपलं जे फूड आहे किंवा आपला जो आहार आहे तो प्रत्येक गोष्टीवर इम्पॅक्ट करत असतो. म्हणून उन्हाळ्याच्या दिवसात आहारात पाणी, फळांचा रस, नारळ पाणी, लिंबू पाणी, हर्बल टी हे सगळं घ्यायला हवं. यामुळे पाण्याची पातळी चांगली राहायला मदत होते. याबरोबरच हिरव्या भाज्या, बटाटे, केळी, सफरचंद, मॅग्नेशियम हे सगळं तुम्ही खायला हवं. दररोज 1 ते 2 ग्लास तुम्हाला टोमॅटोचा रस घ्यायचा आहे, त्यामुळे घाम कमी येतो कारण त्यामध्ये अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात असतात. यामुळे आपल्या शरीराला थंडावा सुद्धा मिळतो. तुम्ही दररोज द्राक्ष सुद्धा खाऊ शकता कारण त्यामुळे सुद्धा घाम कमी व्हायला मदत होते. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेल्या या टिप्स तुम्हाला युजफुल वाटल्या का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.